हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे NTPCच्या एक्झामबद्दल बऱ्याच जणांचे मॅसेज येत आहेत की सर, Graduate लेवलची डेट आलेली आहे, तर त्याची सिटी इन्फॉर्मेशन किंवा एक्झाम डेट कधी येईल आणि हॉल तिकीट कधी येईल. आणि त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट प्रश्न हा एक विचारला जात आहे की सर, NTPCची अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम कधी राहील? तर या प्रश्नाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. ठीक आहे, पहिल्यांदा आपण रेल्वे NTPCची Graduate लेवलची जी डेट आलेली आहे ती बघू आणि त्यानंतर मग त्याची exam city, date, hall ticket आणि अंडर ग्रॅज्युएटचं सांगतो. ठीक आहे, तर आधी ती डेट बघा तुम्ही. बघा, आता ती नोटिफिकेशन बघा. आधी नोटिफिकेशन मी ओपन करतोय. ही नोटिफिकेशन आहे जी आत्ताच 2 दिवस झालं आलेली आहे. यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की railway NTPC non technical popular category NTPC, बरोबर, पण कोणती? Graduate लेवलची, बरोबर. Graduate लेवलची जी एक्झाम आहे ती त्यांनी 5 जून ते 23 जून मध्ये होणार आहे. ठीक आहे, 15 डे सांगितलेलं आहे इथं. ठीक आहे, पण आता ह्या 15 डेमध्ये बघा, 5 जूनपासून जर 23 जूनपर्यंत विचार केला तर किती दिवस होत आहेत? जवळपास 5ला पकडलं आणि 23, बघा किती दिवस होत आहेत बघा, जवळपास 3 आणि हे 16, बरोबर, 19 दिवस होत आहेत. किती? 19 दिवस होत आहेत. पण त्यांनी सांगितलेलं आहे इथं 15 दिवस. बघा व्यवस्थित बघा, म्हणजे 15 दिवस त्यांनी इथं सांगितलेलं आहे. म्हणजे टोटल 5 पासून तर 23 पर्यंत केलं तर 19 दिवस होत आहेत. ठीक आहे, पण एक्झाम 15 दिवस होणार आहे, म्हणजे कोणते तरी 4 दिवस तुमची एक्झाम असणार नाही. म्हणजे त्यामध्ये रविवार पण असू शकतो आणि अजून पण कोणता वार असू शकतो. म्हणजे तुमची एक्झाम जी होणार आहे ती फक्त 23 दिवस न होता 15 दिवस होणार आहे. ठीक आहे, आणि ती डेट आहे 5 जूनपासून ते 23 जूनपर्यंत. ठीक आहे, म्हणजे रोज एक्झाम नसणार आहे, 4 दिवस कोणतेही तुमची एक्झाम नसणार आहे 19 पैकी. ठीक आहे, आता आपण बघू जे मी खाली सांगितलं होतं ते. ठीक आहे, बघा आता आपण ह्या पेजवर येऊ. आता यामध्ये बघा, आता दुसरा आपला क्वेश्चन होता की हा पहिला झाला, हा दुसरा होता की डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन. म्हणजे आता तुम्हाला हे तर कळालं की तुमचं एक्झाम आहे 5 ते 23, बरोबर, जून.
पण आता ह्या 5 ते 23 जूनमध्ये कोणत्या तारखेला तुमची एक्झाम होईल, बरोबर? तर यामध्ये तुमची एक्झाम कोणत्या तारखेला होईल हे जर बघायचं असेल तर तुम्हाला जे डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन तुमचं 10 दिवस अगोदर येते. किती? 10 दिवस. ठीक आहे, 10 दिवस अगोदर येते. त्यामुळे तुम्ही 25 तारखेपासून, किती, 25 एप्रिलपासून तुम्ही चेक करत राहायचं रोज एकदा की आपलं सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे का, कारण ती 10 दिवस अगोदर येत असल्यामुळे जर तुमची 25ला सिटी इन्फॉर्मेशन आली तर तुमची एक्झाम बरोबर 5 तारखेला असणार. ठीक आहे, 26ला आली तर 6 तारखेला असणार. अशा पद्धतीने डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन ही 10 दिवस अगोदर येत असते. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला 25 मे पासून चेक करावे लागणार आहे. ठीक आहे, किती तारखेपर्यंत? तर तुमची एक्झाम किती आहे? 5 ते 23 आहे, बरोबर? म्हणजे तुम्हाला 23, सॉरी 23 आहे इथं, 5 ते 23 तारखेपर्यंत, म्हणजे तुम्हाला 13 तारखेपर्यंत, 25 ते 13 या तारखेपर्यंत तुम्हाला रोज वेबसाईटवर व्हिजिट करून बघावे लागेल. पण एकदा तुमची एक्झाम डेट येऊन गेली की त्यानंतर बघायची गरज नाही. म्हणजे आता डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन तुम्हाला समजलं असेल की कधी येईल. तर हे येतं तुमचं, एक मिनिट, हे येत आहे तुमचं 10 दिवस आधी. ठीक आहे, हे फिक्स झालं तुम्हाला आता. त्यामुळे याबद्दल कुणीही मॅसेज करून विचारायचं नाही की कधी येईल. 25 तारखेच्या पुढे तुम्ही चेक करायचं आहे. ठीक आहे, 25 मे. ठीक आहे मित्रांनो. आता तिसरा क्वेश्चन आहे, हॉल तिकीट कधी येईल. तुम्हाला हे पण माहीत आहे की हॉल तिकीट 4 दिवस अगोदर येते फक्त, बरोबर? कारण सिटी इन्फॉर्मेशन आणि डेट ही तुम्हाला अगोदरच आलेली असती. समजा तुम्ही 25ला चेक केलं आणि तुमची एक्झाम 5 तारखेला असेल समजा, तर तुमची सिटी इन्फॉर्मेशन कधी येईल मित्रांनो? सिटी इन्फॉर्मेशन येईल तुमची 1 तारखेला, 1 जून, बरोबर? 1 जूनला तुमची सिटी इन्फॉर्मेशन येईल. कारण की सिटी इन्फॉर्मेशन, सॉरी सिटी इन्फॉर्मेशन नाही, हॉल तिकीट, हॉल तिकीट 4 दिवस अगोदर येतं. त्यामुळे डेट आणि सिटी इन्फॉर्मेशन जर तुमची 25 तारखेला आली तर तुमची एक्झाम 5 तारखेला असणार आणि हॉल तिकीट तुमचं 4 दिवस आधी म्हणजे 1 जूनला येईल. अशाच पद्धतीने प्रत्येकाचं असणार आहे आणि त्या 15 दिवसात प्रत्येकाची एक्झाम होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट बघा, रेल्वे NTPC under ग्रॅज्युएटची exam. आता Graduate लेवलची डेट त्यांनी दिलेली आहे 5 ते 23, बरोबर, 5 ते 23 तारखेची. तर 23 तारखेच्या अगोदर तर तुमची एक्झाम होणार नाही, बरोबर. 23 तारखेनंतर कधी होईल तर ते पण तुम्हाला सांगितलं जाईल अगोदर एक नोटिफिकेशन काढून. जशी आता Graduate लेवलची नोटिफिकेशन आलेली आहे तशीच अंडर ग्रॅज्युएटचीही नोटिफिकेशन येईल, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की ही एक्झाम कधी होईल. तरीही जुलैमध्ये तुमची एक्झाम नक्की स्टार्ट होईल किंवा जुलै महिन्यात तुमची एक्झाम होऊन जाईल, पूर्ण एक्झाम, ठीक आहे. कारण 23 तारखेला ही एक्झाम झाल्यानंतर ग्रॅज्युएटची तुमची सुरू होऊ शकते. ती एक्झाम 25 पासून पण सुरू होऊ शकते, 28 पासून होऊ शकते, 30 पासून होऊ शकते किंवा 2-3 पासून होऊ शकते, बरोबर. पण म्हणजे हे जून सांगतोय, 25 जून, कारण 23 जूनला तुमची संपते ग्रॅज्युएटची. 25 जून असेल, 28 असेल, 30 असेल किंवा 1-2 जुलै असेल, बरोबर. पण जुलै महिन्यामध्ये तुमची NTPCची एक्झाम अंडर ग्रॅज्युएटची होऊन जाईल, ठीक आहे. त्यामुळे तुमच्याकडे अजून जवळपास 45 दिवस तर नक्की आहेत अंडर ग्रॅज्युएटचा मुलांसाठी, ठीक आहे. आता एक प्रश्न आता ग्रुप डीचा पण विचारला जात आहे, तर ग्रुप डीचं पण मी यामध्येच सांगतो की ग्रुप डी बघा, आता ग्रुप डीच्या एक्झामबद्दल विचारलं जात आहे. आता तुमची अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम होणार आहे, त्यानंतर तुमची अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम पूर्ण जुलै महिन्यात जाईल, बरोबर. त्यानंतर ग्रुप डीचा विषय येत आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुमची सायको टेस्ट पण होऊ शकते ALPची, बरोबर आहे ना, याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएट नंतर, ठीक आहे. त्यामुळे तुमच्या ग्रुप डीच्या एक्झामचा सध्या तरी अजून कमीत कमी एक 80 दिवस तरी काहीच सांगू शकत नाही, म्हणजे एक्झाम होऊ शकत नाही, 80 दिवसाच्या पुढे होऊ शकते, ठीक आहे. त्यामध्ये पण कोर्ट केस चालू आहे, या गोष्टी अजून आहेत, त्यामुळे ग्रुप डी बद्दल आत्ता सांगणं योग्य राहणार नाही, ठीक आहे. फक्त हे लक्षात घ्या आता, हे लक्षात घ्या फक्त आता की आपली एक्झाम आत्ताच ग्रुप डीची होणार नाही. आणि हे पण तुम्हाला समजलं असेल, NTPCची 5 ते 23 आहे, बरोबर. हॉल तिकीट यायला सुरुवात होईल 25 मे पासून, ठीक आहे. 25 मे पासून हॉल तिकीट यायला सुरुवात होईल. सॉरी, एक्झाम डेट आणि सिटी 25 मे पासून होईल, कन्फ्युजन झालं.
डेट आणि सिटी 25 मे पासून सुरुवात होईल. हॉल तिकीट 4 दिवस अगोदर म्हणजे 5 तारखेपासून पेपर आहे, म्हणजे 1 मे, 1 जूनपासून तुमचं हॉल तिकीट यायला सुरुवात होईल, बरोबर. आणि NTPC under ग्रॅज्युएटची एक्झाम तुमची जून एंड म्हणजे 25च्या पुढे किंवा जुलै महिन्यात, जुलै मंथ मध्ये पूर्ण होऊन जाईल. जुलैच्या पुढे तुमची अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम जाणार नाही. ठीक आहे, समजलं मित्रांनो? अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारू शकता. तसेच NTPCच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ALP group D NTPCची, त्यामधून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अधिक माहितीसाठी जॉईन होऊ शकता. Thank you friend.